आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सीमाताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ,
देवा भाऊ देवा भाऊ,
लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ.
देवा भाऊ देवा भाऊ.
मी सौ पुष्पावती यशवंत पवार, प्रभाग सव्वीसमध्ये निवडणूक करत असून माझी उमेदवारी अपक्ष म्हणून झाली होती. तर मला पक्षाने अ, निवडणूक आयोगाने कपाट ही निशाणी दिली, तर पक्षाने मला पुरस्कृत उमेदवारी जाहीर केली.
माझी निशाणी कपाट.
माझी निशाणी कपाट.
मी यशवंत पवार, <clears throat> मी प्रभाग क्रमांक सव्वीसमधून माझी पत्नी सौ पुष्पावती यशवंत पवार यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने अधिकृतपणे फॉर्म भरलेला होता आणि ए बी फॉर्मही आम्हाला मिळाला होता. परंतु काही तांत्रिक कारणास्तव आम्हाला ए बी फॉर्मच्या पुढे कमळ चिन्ह न मिळता कपाट चिन्ह मिळालं होतं, त्यामुळे आम्ही अपक्ष होऊ शकत होतो. ही बाब भार पश्चिम नाशिकच्या ला लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे, त्याचप्रमाणे आमचे भारतीय भाजपाचे नाशिक शहराध्यक्ष सुनीलजी केदार साहेब यांनी वरिष्ठ पातळीपर्यंत याची पाठपुरावा केल्यानंतर म महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या सूचनेनुसार मला म्हणजे माझी पत्नी सौ पुष्पावती यशवंत पवार हीच भारतीय जनता पार्टी पुरस्कृत म्हणून उमेदवारी घोषित करण्यात आली. त्याचं हे पत्रही मी आपणा सर्व पत्रकार बंधूंना सादर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी रामदास एकनाथ मेदगे, भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार. मी प्रभाग क्रमांक सव्वीसमधून ड मधून उमेदवारी करत आहे आणि आमच्या भगिनी पुष्पावती यशवंत पवार यांना आजच पक्षाकडून पुरस्कृत उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे. तर आम्ही सर्व उमेदवार त्यांच्या पाठीशी आहे आणि जो पक्षाने आम्हाला आदेश दिलेला आहे तो आदेश आम्ही पाळणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही प्रभाग क्रमांक सव्वीस चे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून मी सव्वीस अ मधून ॲडव्होकेट निलेश शामराव पाटील, ब मधून आमच्या भगिनी सौ मोहिनी अशोक पवार आणि ड मधील उमेदवार रामदासजी एकनाथ मे मेदगे यांची उमेदवारी घोषित करण्यात आली होती. परंतु आमच्या भगिनी सौ पुष्पावती यशवंत पवार यांचा तांत्रिक अडचणीमुळे त्यांना उमेदवारी भारतीय जनता पक्षातर्फे घोषित न झाल्यामुळे त्यांना अपक्ष उमेदवारी दाखल करावी लागली. त्याच त्या त्याची निशाणी म्हणून त्यांना कपाट ही निशाणी मिळाली. परंतु काल माननीय आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब हे आले. त्याच्यानंतर आमच्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे यांच्या इथे मिटिंग झाली आणि त्यानंतर त्यांना आज पुष्पावती पवार यांना आमच्या शहराचे अध्यक्ष सुनीलजी केदार यांनी भारतीय जनता पार्टीने हे पत्र देऊन त्यांना भाजपा पुरस्कृत उमेदवार म्हणून त्यांना घोषित करण्यात आलं आहे आणि त्यांना आज रोजी आमच्या पॅनलमध्ये समावेश त्यांचा करण्यात आला. तरी आजपासून ते अधिकृतरित्या आमच्या भारतीय जनता प्रभाग क्रमांक सव्वीसच्या अधिकृत उमेदवार म्हणून त्यांना घोषित करण्यात आलेलं आहे. त्या कामी आज रोजी आम्ही सगळे उमेदवार इथं उपस्थित आहोत. धन्यवाद.